देवघरामध्ये मंगल कलशाची स्थापना कशी करावी, कधी करावी, कलशातील पाणी कधी बदलावे, मंगल कलशावरील नारळाला जर कोंब फुटला तर काय करावे, किंवा आपण घरामध्ये मंगल कलश कशासाठी स्थापन करत असतो, कोणाच्या नावाने मंगल कलश स्थापन करत असतो, किंवा नारळाला जर तडा गेला तर त्या नारळाचे काय करावे. मंगल कलशाला आपल्या देवघरामध्ये खूप अनन्यसाधारण असे महत्त्व असते. मंगल कलशातील मांगलिक ऊर्जा देवघरातील संपूर्ण पूजेचे फळ देत असते. मंगल कलश स्थापन करणे सोपे आहे, त्याच्या मागील शास्त्रीय कारण जाणून घेणे हे तेवढंच महत्त्वाचं असतं. मंगल कलश आपण केव्हा स्थापन करू शकतो? तर आपण कोणत्याही मंगळवारी किंवा शुक्रवारी या कलशाची स्थापना आपण करू शकतो. तर तुम्हाला जर कोणी ओटीला नारळ घातला असेल तर तो नारळ आहे ना तुम्हाला यासाठी वापरायचा नाही आहे. पण ज्यावेळी आपण आपल्या कुलदेवीच्या दर्शनाला जातो त्यावेळी जर आपल्या ओटीमध्ये नारळ घातला असेल तर तो नारळ तुम्ही स्थापनेसाठी वापरू शकता. कलशाच्या स्थापनेसाठी आपल्याला एक तांब्याचा तांब्या लागणार आहे. तांब्याचा तांब्या नसेल तर तुम्ही पितळेचा तांब्या वापरू शकताय आणि हे दोन्हीही तांबे नसेल तर तुम्ही ती स्टीलचा तांब्या वापरला तरीही चालेल, परंतु आहे ना तांब्याच्या तांब्याला खूप महत्त्व असते. इथं कलशबरोबर दुसरे साहित्य लागणार आहे. कलश कधी खाली मांडायचा नसतो. देवघरामध्ये आसन असावं, आसनावरती आपल्याला कलश ठेवायचा असतो. मंगल कलशाची स्थापना तुम्हाला मंगळवारी किंवा शुक्रवारी करणं शक्य नसेल तर तुम्ही इतर वारीही तुम्ही कलशाची स्थापना करून घ्या. कलश किंवा घटस्थापना आपण प्रत्येक शुभकार्यात करत असतो. घरात वास्तुशांती असो किंवा सत्यनारायण असो किंवा लक्ष्मीपूजन, नवरात्र असो, त्या दिवशी आपण सर्व मांगलिक आणि शुभ कार्यात आपण कलशाची मांडणी करत असतो. सुरासुर अमृताच्या प्राप्तीसाठी क्षीरसागराचे मंथन करीत असता अमृत धारण करण्यासाठी विश्वकर्म्याने याचीच निर्मिती केली होती. अशी कलशाच्या मागची उत्पत्तीची कथा आहे. कलशाच्या ठिकाणी ब्रह्मा, गळ्याच्या ठिकाणी शंकर, खाली मूलभागी विष्णू आणि मध्यभागी मातृकागण व दशदिशांना वेष्टून घेणारे द्वीपकाल वास्तव्य करीत असतात. याच्या पोटात सप्तसागर, ग्रहणक्षेत्र, कुलपर्वत, गंगा आदी सरिता व चार वेद असतात. या सर्व देवतांचे कलशाच्या ठिकाणी स्मरण, ध्यान, चिंतन करावे. कलश स्थापना ज्या दिवशी आपण करणार असतो त्या दिवशी कलश एकदम स्वच्छ करून घ्यायचा. इथे आहे ना मी तुम्हाला चौरंगावरती कलश स्थापना करून दाखवणार आहे. तुम्ही स्थापना डायरेक्ट देवघरामध्ये जरी केली तरीही चालेल. तुम्हाला जर अगोदर अशी स्थापना करून घ्यायची असेल तरीही तुम्ही करून घ्या. चौरंगाखाली तुम्ही कुंकवाने स्वस्तिक जरी काढले तरीही चालेल, पण कुंकू स्वस्तिकाच्या साईडने आहे ना दोन उभ्या रेषा मारायला विसरायचं नाही. किंवा तुम्ही रांगोळी छोटीशी काढली त्याच्यावरती हळदी कुंकू काढून चौरंग ठेवला तरीही चालेल.
आता कलशाची स्थापना नक्की कोणत्या साईडला असावी? देवघरामध्ये डाव्या बाजूला, म्हणजेच आपल्या डाव्या बाजूला, म्हणजेच देवांच्या उजव्या बाजूला. लक्षात घ्या, आपल्याला कलश ठेवायचा आहे. कलश स्थापन कधीही खाली करायचा नसतो. इथे मी वस्त्र अंथरलं आहे, त्यावर प्लेट ठेवली आहे, त्यामध्ये अक्षता तुम्ही पाहतच आहात, त्याच्यावरती थोडंसं हळदी कुंकू टाकायचं. नंतर ना तांब्याला आपण आहे ना स्वस्तिक काढून घेतलेला आहे. स्वस्तिक काढल्याच्या नंतर ना केव्हाही त्याच्या साईडनी दोन उभ्या रेषा मारायच्या, दोन्हीही साईडनी मारायच्या. नंतर ना त्या तांब्यामध्ये मी तांब्या भरून पाणी ओतलेलं आहे, त्यात हळदी कुंकू फूल अक्षता सुपारी 1 रुपयाचे नाणे टाकून घेतलेले आहे. आता पहा, काहींच्या घरात आहे ना पहिल्यापासूनच मंगल कलशाची स्थापना करत नाहीत, पण इथून मागे तुम्ही कलशाची स्थापना देवघरामध्ये कधी केली नसेल, पण इथून पुढे तुम्ही नक्की करा, कारण याने आहे ना सर्व मंगलच होणार आहे. तुमचा जर देवाचाच भाग असेल, आता काही काही ठिकाणी आहे ना कलशाची स्थापना फक्त मंदिरात होत असते, घरांमध्ये होत नसते, तर त्यावेळेस तुम्ही तुमच्या कलशाची स्थापना नका करू. तुम्ही पूर्वजांना विचारा आणि नंतरच तुमच्या घरात कलशाची स्थापना तुम्ही करा. आपण कलशामध्ये सर्व साहित्य टाकून झाल्याच्या नंतर ना आपल्याला आहे ना त्याच्यावरती विड्याची पाने ठेवायची आहे. आता रोज विड्याची पाने बदलायची का? तर नाही. तुम्ही 8 दिवसांनी जरी विड्याची पाने बदलली तरीही चालतील. काही ठिकाणी विड्याची पानं इझिली अवेलेबल होत नाहीत, तर तुम्ही आंब्याची पानं जरी लावली तरीही चालणार आहे कलशाला. तर हे ज्यावेळेस आपण निर्माल्यामध्ये टाकू, आता 8 दिवसांनी आपण ज्यावेळेस हे चेंज करण्यात येणार आहे त्यावेळेस ही पाने निर्माल्यात आपल्या देवाच्या साहित्यामध्ये ठेवून द्यायची आणि पाण्यात सोडून द्यायची. आता मंगल कलश स्थापनेची वेळ सांगायची झाली तर सकाळी सूर्योदयापासून 1.5 तासाच्या आत तुम्हाला मंगल कलशाची स्थापना करायची आहे. पाणी ठेवून झाली की त्यावरती श्रीफळ ठेवून द्यायचं. श्रीफळ म्हणजे श्री म्हणजे साक्षात आपली कुलदेवी, श्रींचं फळ म्हणजे नारळ, त्यामुळे त्याला श्रीफळ असे म्हणतात. नारळ आहे ना रोजची रोज ओला करून ठेवला तर त्याला कोंब येतो. तुम्ही रोज नारळ ओला करून ठेवला तरी चालेल. त्यानंतर नारळाला हळदी कुंकू लावून घ्यायचे, फुलं व्हायची, अक्षता व्हायच्या. अशा प्रकारे कलशाची स्थापना झालेली आहे. कलशाची स्थापनेसाठी जर तुम्हाला देवघरात जागा नसेल तर तुमच्या घरामध्ये ईशान्य दिशेला त्याची स्थापना तुम्ही करू शकताय. जर देवीचा कोणताही मंत्र तुम्हाला येत असेल तर तुम्ही कलश स्थापनेच्या वेळी तो मंत्र नक्की बोला. कलशस्य मुखे विष्णू कंठे रुद्रे महाश्रिता मूले तस्थ स्थितो ब्रह्मा मध्ये मात्र गणा स्मृता कोशुतो सागरा सर्वे सप्तदिवपावसुंदरा ऋग्वेदो यजुर्वेदो समागना अथर्वणा अठ्ठेच्च सहित सर्वे कलशंतु समाश्रिता. हा मंत्र कलश स्थापनेचा मंत्र आहे. तर हा मंत्र म्हणून तुम्ही कलशाची स्थापना करू शकताय. आणि हा मंत्र जर तुम्हाला बोलणे शक्य नसेल तर तुम्ही देवीचा मंत्र बोलून कलशाची स्थापना करू शकताय. पाणी हे जीवनाचे आणि चैतन्याचे प्रतीक आहे. कलशावर ठेवलेला नारळ हा मंदार पर्वत आहे. या साऱ्यांचा वैज्ञानिक अर्थ समजावून घेतला तर सृष्टी ज्याच्या बळावर चालते हे ब्रह्म, विष्णू आणि महेश्वर हे त्रिगुणात्मक शक्ती आहे. हे सारे ब्रह्मांड या कलशात असते. थोडक्यात सर्व समुद्र, बेटे, पृथ्वी, चारही वेद हे सारे या कलशात आहे. तांब्याच्या कलशाच्या माध्यमातून विद्युत चुंबकीय ऊर्जा वाहून नेली जाते. नारळ हे ब्रह्मातील ऊर्जा स्वीकारते आणि मग ती दुसऱ्या कलशाकडे पाठवते. कलश तांब्याचा असल्याने आपल्या मूलभूत तत्वांना जागतिक ऊर्जा आपल्याकडे पाठवत असतो. थोडक्यात ब्रह्मांडातील ऊर्जा आपल्याला मिळते. कलश स्थापनेने आपल्या उपासनेची शक्ती 100 पटीने वाढते. याचा अनुभव तुम्ही नक्की घ्या. कलशातील पाणी तुम्ही प्रत्येक आठवड्यात एखादा वार ठरवून तुम्ही बदलू शकताय आणि जेव्हा बदलसाल तेव्हा हेच विधी परत तुम्ही करायचे आहेत. तर त्या कलशातील पैसा, सुपारी, नारळ आपल्याला बदलायचे नाहीये. नारळाला जर उभा तडा गेला तर घाबरून जाऊ नका. नारळ तुम्ही पाण्यामध्ये विसर्जित करा. नारळाला जर कोंब फुटला तर तो नारळ तुम्ही आजूबाजूच्या बागेमध्ये लावायला द्या किंवा घरातच कुंडीमध्ये तुम्ही लावू शकताय किंवा एखाद्या मंदिराच्या ठिकाणी तुम्ही त्या नारळाचं झाड तुम्ही लावू शकताय. मंगल कलशातील पाणी तुम्ही ज्यावेळेस बदलसाल ना तर त्यातील थोडंसं पाणी घेऊन तुम्ही संपूर्ण घरामध्ये आवर्जून शिंपडायचं आहे. असे केल्याने घरातील नकारात्मकता निघून जाते. भरलेला कलश म्हणजे तुमची कुलदेवता, तिचे प्रतीक म्हणून तुम्ही तिची पूजा स्थापना करायची आहे. तुमची कुलदेवता तुम्हाला प्रसन्न होऊन नक्कीच आशीर्वाद देत असते. तुमच्या लक्षातच आले असेल की मंगल कलशाची स्थापना कधी, कुठे, कशी करायची, नारळाला कोंब आला तर काय करायचं, तडा गेला तर काय करायचं. नक्की घरात मंगल कलशाची स्थापना करा, कारण आपण ज्यावेळेस सेवा करतो त्यावेळेस आपली कुलदेवी त्यात साक्षीला हवी असते. त्यामुळं हा कलश आपल्या कुलदेवीच्या नावाने असतो. त्यामुळे घरामध्ये आवर्जून मंगल कलशाची स्थापना तुम्ही नक्की करा. चला मग झालेली सेवा आपल्या स्वामींचरणी रुजू करूयात आणि आजचा व्हिडिओ थांबूयात. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.